हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवतोय उन्हाळा स्पेशल गावाकडे हमखास बनवली जाणारी दह्यातली भाजी. खायला एकदम टेस्टी चटपटीत चवीची ही भाजी तयार होते. तर चला बघूया कशी बनवायची. पण त्या अगोदर जर चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा, कमेंट करून नक्की सांगा ही रेसिपी आजची माझी कशी वाटली ते. चला बघूया. ही भाजी बनवण्यासाठी इथं मी एका बाउलमध्ये एक मोठी वाटी भरून दही घेतलेलं आहे. साधारण अडीचशे मिली हे दही होईल. चार ते पाच लोकांना पुरेल इतकं हे दही आहे. आता या दह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. ज्या वाटीनं दही घेतलं त्या वाटीनं अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून हे दही छान असं फेटून घ्यायचं आहे. यामधल्या गुठळ्या सगळ्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि दोन ते तीन चमचे साखर घालायची आहे. साखरेमुळं हे दही गोड होणार नाही, पण एक छान अशी चव येईल. आणि आता पुन्हा साखर मीठ विरघळेपर्यंत हे दही फेटून घ्यायचं. चांगलं एकजीव झालं पाहिजे, क्रीमी झालं पाहिजे हे दही. आता हे दही बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि आपली पुढची तयारी बघूया. आता गॅसवर एक कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये दोन ते अडीच चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये एक मोठा चमचा हरभऱ्याची डाळ, एक लहान चमचा उडदाची डाळ घालायची. त्यानंतर एक चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. ही फोडणी चांगली तडतडली गेली पाहिजे, थोडीशी परतून घ्यायची. त्यानंतर आता यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची, व्यवस्थित परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी आता कमी केलेली आहे. त्यानंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, त्या देखील या फोडणीमध्ये परतून घ्यायच्या. आता एक मोठा कांदा उभे काप करून घेतलेले आहेत, हा कांदा देखील यामध्ये परतून घ्यायचा. तुम्ही कांद्याचे नेहमीप्रमाणे छोटे तुकडे देखील करून घेऊ शकता. हा कांदा आता यामध्ये व्यवस्थित थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतायचा, जास्त लालसर होऊ द्यायची गरज नाही, थोडासा कांदा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. या कांद्याबरोबर जर तुम्हाला एखादी भाजी घालायची असेल, जसं की वांगी किंवा बटाटा वगैरे, तर तो देखील यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. इथं मी फक्त कांदा वापरलेला आहे. फक्त कांदा घालून देखील ही भाजी खूप टेस्टी तयार होते, मस्त लागते खायला, तर नक्की ट्राय करून बघा. आता कांदा बराचसा परतला गेल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालून घेतला. हिंग थोडासा जास्त वापरलेला आहे, जर चव आवडत नसेल तर कमी करू शकता. आणि आता हा हिंग आणि हळद देखील यामध्ये व्यवस्थित परतून झाली. आता बघा आपली ही फोडणी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. कांदा चांगला असा सॉफ्ट झालेला आहे. आता जास्त शिजवण्याची गरज नाही. गॅसची फ्लेम मी बंद करते. गॅसची फ्लेम बंद करून ही फोडणी थोडीशी थंड करून घ्यायची आहे, कारण आपल्याला दह्यामध्ये मिक्स करायचं आहे, तर दही फाटायला नको, खराब व्हायला नको गरम फोडणीमुळं. त्यासाठी ही फोडणी थोडीशी थंड करून घ्यायची आणि मगच आता या दह्यामध्ये ही फोडणी सगळी घालून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करायचं. बऱ्याच ठिकाणी दही तडका म्हणून एक डिश बनवली जाते, हा जवळपास तसाच प्रकार आहे, पण त्यापेक्षा थोडासा वेगळा, चवीला देखील खूप वेगळा लागतो, तर नक्की ट्राय करून बघा. आता ही फोडणी या दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता याच्यावरती थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालते. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता ही दह्यातली भाजी आपली खाण्यासाठी तयार झाली. यामध्ये जे आपण मिरचीचे तुकडे घातलेले आहेत फोडणीमध्ये, त्यापेक्षा मिक्सरला फिरवून देखील मिरची लसूण वापरू शकता किंवा चिली फ्लेक्स देखील घालू शकता, किंवा तेही नको असेल तर हे तयार झाल्यानंतर वरनं तुम्ही दुसरी एक फोडणी करून लाल तिखट घालू शकता. तर जसं आवडेल त्याप्रमाणे तयार करू शकता. तर आता ही दह्यातली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. थोडंसं गार्निशिंग केलं, मस्त दिसते. आजची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हा सगळ्यांना खूप आवडेल. जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका, एक कमेंट करायला देखील विसरू नका. Thank you.